नमस्कार, Samrudhmaharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार सतराच्या अनुषंगाने किशोर राजाभाऊ यादव तहसीलदार माहूर यांची जात वैधता प्रमाणपत्र बनावट आहे, जे की चौदा सप्टेंबर दोन हजार सात रोजीचे महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रानुसार महाराष्ट्र राज्यात पंधरा समित्या शासनाने स्थापन केल्या होत्या. त्यापैकी दोन समित्या औरंगाबाद विभाग महसुलीसाठी विभागासाठी शासनाने दिल्या. त्यापैकी औरंगाबाद विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक एक औरंगाबाद आणि क्रमांक दोन लातूर अशा पद्धतीने शासनाने पंधरा समित्या स्थापन केल्या आहेत. परंतु तहसीलदार किशोरी यादव यांनी औरंगाबाद विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक तीन लातूर येथून दिनांक एकवीस मे दोन हजार आठ रोजी जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त केले. वास्तविक सदरील समिती अस्तित्वात नव्हती म्हणून तहसीलदार यांचे वैधता प्रमाणपत्र पूर्णतः बनावट आहे. शासनाची फसवणूक करून त्यांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार बावीसमध्ये त्यांना महसूल विभागाने पदस्थापनाचे आदेश दिले. शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सदरील तहसीलदार यांच्यावर फौजदारी कार्यवाही व्हावी आणि त्यांची नियुक्ती शासनाने तत्काळ रद्द करावी ही नम्र विनंती. गोरगरीब पात्र उमेदवार यांच्यावर अन्याय झाला आहे. श्री एस एस खैरवाड, अध्यक्ष, माहिती अधिकार जनसेवा समिती महाराष्ट्र यांनी पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक नांदेड तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. अद्याप त्यांनी कोणतीही कार्यवाही केलेली नाही. कार्यवाही नाही झाल्यास आमरण उपोषण करण्यात येईल असे खैरवाड यांनी इशारा दिला आहे. दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी हॉटेल विसावा शिवाजीनगर येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना वरील वक्तव्य मत खैरवाड यांनी व्यक्त केले आहे. धन्यवाद.
नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर तहसीलचे तहसीलदार किशोर राजाभाऊ यादव यांनी बोगस वैधता प्रमाणपत्राच्या आधारे नियुक्ती मिळवली आहे. कारण चौदा सप्टेंबर दोन हजार सात रोजी शासनाने महाराष्ट्रामध्ये पंधरा समित्याची स्थापना केलेली आहे आणि औरंगाबाद विभागासाठी दोन विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती स्थापन केली आहे. त्यापैकी एक औरंगाबाद येथे आणि विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक दोन लातूर येथे स्थापन केली आहे. परंतु राजाभाऊ सॉरी किशोर राजाभाऊ यादव यांनी समिती क्रमांक तीन मधून वैधता प्रमाणपत्र प्राप्त केले हे खोटे आहे. कारण त्याच्यावर पूर्ण अध्यक्ष सचिव हे स्वाक्षऱ्या बोगस आहेत आणि गोल स्टॅम्प मारलेला आहे ज्यामध्ये राजमुद्रा आहे, त्याच्यामध्ये समिती क्रमांक तीन असा स्पष्ट उल्लेख आहे. यावरून समिती क्रमांक तीन ही अस्तित्वात नाही, तर ही समितीमधून त्यांनी प्रमाणपत्र वैधता प्रमाणपत्र कसे प्राप्त केले हे पोलीस प्रशासनाने चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करावी अशी आमची शासनाला नम्र विनंती आहे. पोलीस प्रशासन.